हा 100 वाला आहे, 130, 135ला तुम्ही विकू शकता, 125 पर्यंत जाऊ शकतात. हा बघा, याच्यामध्ये काही डिझाईन, याच्यामध्ये जवळजवळ 500 ते 1000 आपल्याकडे व्हरायटीज आहेत. हे आले स्लीव्ज वगैरे सगळं आहे हाताला. याच्यामध्ये मॅचिंग लेगिन्स वगैरे तुम्ही घरून तुम्ही घालू शकता. साडे हे सगळे आज नवीन नवीन डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे. हे सगळे होत आहे. काही कॉटन मधले तुम्ही डिझाईन आज मी तुम्हाला जो ओपन करून दाखवते 175 मधला बघा. नमस्कार, पर्ल फॅशन आपलं स्वागत आहे. आपलं जसं पहिलं ब्रांच मी तुम्हाला दाखवलं पर्ल फॅशन तारामॉल, सेकंड आपलं जे शॉप आहे तारामॉलमधून जेव्हा तुम्ही बाहेर येतात पुणे सप्लायच्या समोरच्या लेंथमध्ये आपण पर्ल फॅशन ब्रांच 2 केले. ह्याच्यामध्ये जसं की मी स्टॅच्यूला आज मी 3 पीस काही लावलेले आहेत, काही डिझायनर तुम्ही घेरेमधल्या कुर्ती बघू शकता. आज त्याच्यात तुम्हाला मी त्याच्यामधले सगळे फॅन्सी ट्रेंडी कलेक्शन आज मी तुम्हाला दिवाळीसाठी स्पेशल दाखवलं आहे. हे न्यू शॉप आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी माझ्या दुकानावर व्हिजिट करा. आज जे काही मला कलेक्शन दाखवता येईल आज मी सगळ्या दुकानदार, घरगुती महिलांना या सगळे फॅन्सी आज डिझाईन दाखवणार आहे. त्याच्यामध्ये लेगिन्स आहेत, पॅन्ट आहेत, प्लाझो आहेत, वेस्टर्न टॉप आहेत, टी शर्ट्स आहेत, या बऱ्याच आपल्याकडे व्हरायटीज आपल्याकडे भेटू शकते. हे सगळे फॅन्सी वन पीस आहे दिवाळीसाठी आहे. हे सगळे 700, 800, 1000 पासून सगळे स्टार्ट आहे. हे तुम्ही 2-2.5 हजारामध्ये तुम्ही विकू शकता. आज मी तुम्हाला काही स्टार्टिंग मध्ये मला जेवढं जास्त दाखवता येईल तेवढी मी व्हरायटीज तुम्हाला दाखवते. व्हिडिओ फारसा आपल्याला मोठा करता येत नाही, दिवाळी खूप जवळ आली आहे म्हणून फास्ट तुम्ही सेलिंगला येऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा, हा 100 वाला आहे, 130, 135ला तुम्ही विकू शकता, 125 पर्यंत जाऊ शकतात. हा बघा, याच्यामध्ये काही डिझाईन, याच्यामध्ये जवळजवळ 500 ते 1000 आपल्याकडे व्हरायटीज आहेत. हे त्याचमध्ये तुम्ही घेरेच्या पण बघू शकता, घेरेच्या 130 पर्यंत, 200, 250 पर्यंत सेल करू शकतात. त्याच्यामध्ये सिल्कच्या पण तुम्ही बघू शकता, या पण आता नवीन आले, स्लीव्ज वगैरे सगळं आहे हाताला. याच्यामध्ये मॅचिंग लेगिन्स वगैरे तुम्ही घरून तुम्ही घालू शकता. 350 पर्यंत पूर्ण तुम्ही सेल करू शकता. प्लस त्याच्यामध्ये तुम्ही हा पण पॅटर्न बघू शकता, वर्कवाले जे आता आले आहेत 175च्या रेंजमध्ये तुम्ही बघू शकता. या सगळ्या फॅन्सी कलेक्शन आपल्याकडे आहेत, हे बघू शकता. हे सगळे आज नवीन नवीन डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहेत. हे सगळे डिझायनर बघू शकता, पॅटर्न सगळे सिल्कमध्ये बघा, रेऑनच्या कुर्ती बघा, हे सगळे फॅन्सी आज मी तुम्हाला जो ओपन करून दाखवते 175 मधला बघा. याच्यामध्ये तुम्हाला मी प्रत्येक पॅटर्न मध्ये दाखवू शकते. जसं की आता बघा, हे शॉर्ट टॉप मध्ये 130 पासून आपल्याकडे शॉर्ट टॉपच्या प्राइजेस आहेत. त्याच्यामध्ये वर्टिकल पण आहे शॉर्ट टॉप मध्ये, जे नवीन नवीन ट्रेंड कलेक्शन आले ते आज मी तुम्हाला दाखवत आहे. काही कॉटन मधले तुम्ही डिझाईन बघू शकता, काही 3 पीस मध्ये आपल्याकडे आहे. 3 पीस आपल्याकडे 450 पासून स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही 2 पीस पाहिल्या कमी रेंजच्या तर 290 रुपयापासून आपल्याकडे आहेत. दाखवायला गेलं तर 100, 200, 250. जेव्हा तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट करायला येणार तेव्हा भरपूर तुम्हाला मी कलेक्शन दाखवेल, लो टू हाय रेंज. पण दिवाळीसाठी स्पेशल कॉट सेट 3 पीस, याच्यामध्ये M to XXL, 3, 4, 5 XL आज मी तुम्हाला त्याचंच कलेक्शन आज दाखवणार आहे. जसं की कॉट सेटमध्ये आता तुम्ही शॉर्टमध्ये बघू शकता, याच्यामधला पॅटर्न बघा तुम्ही, हा प्रॉपर होलसेलमध्ये आहेत सगळे सेट. तुम्ही M to XXL set to set घेऊ शकता. सिंगलचे काही डिझायनर पीस पण आहेत आपल्याकडे, त्याचे रेट टोटल वेगळे लागणार आहे. होलसेलमध्ये तुम्हाला कॉम्बो टू कॉम्बो घेऊ शकणार आहे. जे काही माझ्याकडे आता ट्रेंडी कलेक्शन आले दिवाळीसाठी, त्याचं मी कलेक्शन मी तुम्हाला दाखवत होते. याच्यामध्ये बघू शकता, ए लाईन मध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. फॅन्सीमध्ये पण तुम्ही कॉर्सेट बघू शकता. पॅन्ट दुपट्टा याच्यावर मॅचिंग होईल. याच्यामध्ये हे पण कलेक्शन बघा, हे व्हर्टिकल फॅब्रिकमध्ये आहे. याच्यातले पॅटर्न बघा, हे नवीन मधले सगळे फॅन्सी कलेक्शन बघा. हे 3 to 5 XL आहे, पूर्ण ड्रेसेस आहेत. हे आता नवीन दिवाळीसाठी सगळे फॅन्सी हे आज आम्ही तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये पॅन्ट पण आहे, काही 3, 4, 5 XL मध्ये रेग्युलरमध्ये, काही कॅटलॉग्समध्ये आपण आता बनवलेले आहे. 3 to 5 XL मध्ये फॅन्सी भेटेल. काही हे असे व्हर्टिकलमध्ये तुम्हाला कॉर्ड सेट आहे, डिझायनर सगळे तुम्ही बघू शकता. याच्यामधले पीसेस दाखवते. कॉर्ड सेटमध्ये ब्लॅक कलरची मॅचिंग याच्यावर पॅन्ट पण आहे. काही आपल्याकडे 3 पीस 2 पीस मध्ये काही कलेक्शन आहेत, जसं पोस्टरला येतात M to XXL. हे सगळे पोस्टरवाले तुम्ही बघू शकता. जे आता नवीन कलेक्शन मार्केटमध्ये आता 2 पीस म्हणा, 3 पीस म्हणा, काही फॅन्सी मध्ये बघा, काही कॉर्ड सेट मध्ये डिझायनर तुम्हाला भेटेल. हे आता खूप मार्केटमध्ये नवीन चालले. हा पण पॅटर्न तुम्ही बघू शकता. मॅचिंग पॅन्ट दाखवली आहे, याच्यावर एक डिझायनर दुपट्टा पण आहे. हे सगळे सुंदर सुंदर ट्रेंडी कलेक्शन आपल्या शॉपला भेटेल. याच्यामध्ये बरेच काही असे फॅन्सी आहे, 2 पीस आहे, 3 पीस आहेत, काही कॉर्ड सेटमध्ये डिझायनर पीस आहेत, काही 2 पीस मध्ये डिझायनर पीस आहेत, काही सोबर मध्ये आहेत, काही फॅन्सी आहे, काही आलिया कटमध्ये, काही नायरा कटमध्ये, काही 3, 4, 5 XL मध्ये कमी रेंज टू हाय रेंज आहे. सगळ्या ऑल डिझाईन माझ्या पर्ल फॅशन ब्रँच 2 मध्ये भेटेल. लवकरात लवकर प्लीज व्हिजिट करा. काही पटियालामध्ये दाखवेल, असं नाही की कुर्तीमध्ये मी कुठे कमी पडणार नाही. तुम्हाला ज्या व्हरायटीज मध्ये ते सगळे कलेक्शन आपल्या पर्ल फॅशन ब्रँच 2 मध्ये आहे. तर सगळ्यांनी दिवाळीसाठी स्पेशल सगळ्यांनी जण या, आवर्जून या. कोणी सांगली, सातारा, कोणी लांब असेल तर ऑनलाईन आपण ऑर्डरही देतो. तर प्लीज खाली दिल्यावर नंबरवर कॉल करा. हा जसा माल चाललाय की आता हा सांगलीचा माल आहे, काही कोल्हापूरचा माल आहे, काही ठाण्याचा माल आहे, पुण्यातले बरेच असे की ज्यांना येता नाही येणार त्यांना आम्ही फोटो व्हिडिओ हे बरंच काही आम्ही त्यांना दाखवतो. आता हा आपला माल कुठे चाललाय सांगू शकता? हे 2 पार्सल कुठे चाललेत आपले?
विशाल, हे कुठलचं आहे रे?
एक साताऱ्याचं आहे आणि एक कराडचं आहे.
साताराचे कस्टमर लांबून आले होते, त्यांना आम्ही ऑनलाईन ऑर्डर दिलेली आहे. त्यांचे हे पार्सल काढलेले आहेत. हे पूर्ण पार्सल जे आहेत लोकांचे, हे आज पॅक होणार आहेत. हे पण आपण ऑनलाईनवर ऑर्डर केले. म्हणून ती दिवाळीसाठी तुम्ही स्पेशल नवीन दुकानामध्ये व्हिजिट लिहा. यूट्यूबला माझा पर्ल फॅशन नाईट गाऊनचं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी कृपया करून विनंती करते की सगळ्यांनी पर्ल फॅशन ब्रँच 2 मध्ये या. सगळ्या ऑल व्हरायटीज मी या ब्रँचमध्ये ठेवलेल्या आहेत. Thank you so much.